याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शिवव्याख्याते गणेश खानवटे व स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय श्री राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी, स्वामी विवेकानंद संस्थेच्या अध्यक्षा सौ संगीता राजेंद्र सूर्यवंशी, स्वामी विवेकानंद संस्थेचे विश्वस्त श्री सुजित सूर्यवंशी, सौ रुचिता सूर्यवंशी, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मनोहर बाबूराव निकम, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य अविनाश पवार, ITI कॉलेजचे प्राचार्य ज्ञानदीप निकम उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवव्याख्याते गणेश खानवटे यांनी व्याख्यानामध्ये सांगितले की, छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेताच आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो एक पराक्रमी, उदात्त, न्यायप्रिय आणि धर्मनिरपेक्ष राजा. परंतु त्यांच्या व्यक्तिमत्वाचा सर्वात महान पैलू म्हणजे स्त्रीचा सन्मान. ज्या काळात स्त्रियांवर अत्याचार, लूटमार आणि अपमान हा युद्धाचा एक भाग मानला जात होता, त्या काळात शिवाजी महाराजांनी अशा अमानवी प्रथांना धाडसाने थांबवले. त्यांनी स्पष्ट आदेश दिला होता, स्त्रीचा सन्मान राखला पाहिजे. शत्रू असो वा आपला मित्र, स्त्रीला कुठलीही बाधा होऊ नये. आजचा तरुण हा उद्याच्या भविष्याचा निर्माता आहे, पण त्याच तरुण पिढीला विविध प्रकारच्या व्यसनांनी जखडण्याचा प्रयत्न समाजात मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. मित्रांनो, व्यसन म्हणजे फक्त एक सवय नाही, ते आरोग्य, कुटुंब, शिक्षण, भविष्य आणि व्यक्तिमत्व नष्ट करणारा शत्रू आहे, यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी प्राचार्य डॉक्टर मनोहर बाबूराव निकम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आज प्रत्येक तरुणाने शिवाजी महाराजांचा आदर्श स्वीकारला पाहिजे. स्त्री सन्मान हा फक्त भाषणाचा विषय नसून मनातून येणारा वर्तनाचा संस्कार झाला पाहिजे. स्त्रीला समान अधिकार, सुरक्षितता आणि संधी मिळणे हे समाजाच्या विकासासाठी अत्यावश्यक आहे. ज्या समाजात स्त्रिया सुरक्षित आणि सन्मानित असतात, तो समाज प्रगतिशील ठरतो. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना सांगितले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक सौ दीपाली पाचपुते यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, B pharmacy, D pharmacy, nursing व ITIचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
या युवकांमध्ये, तरुणांमधून सगळ्यात पुढाकार आहे आणि बेरोजगारीमध्ये पण आहे. बेरोजगार का राहिले? कारण आपल्याला मध्ये तेवढी ताकदच नाही की काहीतरी धमक नाही करण्याची. कारण सध्याचा युवक हा जास्तीत जास्त व्यसन आणि मोबाईलच्या व्यसनामध्ये अडकलेला आहे, रील्स मध्ये. बापरे, ती रील्स काय खतरनाक रील्स नवीन एक काढलेले बघा. रील्स काही करायला तयार आहे तो त्या रील्स साठी. काही एक आता डायलॉग फेमस आहे बघा, तुमच्या तिथला फेमस आहे.
काय म्हणते तुला? शिवभक्त म्हणत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे डायलॉग किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श हे रील्सवर बघायला मिळत नाहीत आता. गड किल्ले काय आहेत हे बघायला मिळत नाहीत आता. माझी जर्नी ज्यावेळेस मी सुरू केली 2014ला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.